एकचा वर्ग.
1.
दोनचा वर्ग.
4.
तीनचा वर्ग.
9.
चारचा वर्ग.
16.
पाचचा वर्ग.
25.
सहाचा वर्ग.
36.
सातचा वर्ग.
49.
आठचा वर्ग.
64.
नऊचा वर्ग.
81.
10चा वर्ग.
100.
11चा वर्ग.
121.
12चा वर्ग.
144.
13चा वर्ग.
169.
14चा वर्ग.
196.
15चा वर्ग.
225.
16चा वर्ग.
256.
17चा वर्ग.
289.
18चा वर्ग.
224, 324.
19चा वर्ग.
361.
20चा वर्ग.
400.
21चा वर्ग.
421, 441.
22चा वर्ग.
484.
23चा वर्ग.
529.
24चा वर्ग.
576.
25चा वर्ग.
625.
26चा वर्ग.
576, 670.
27चा वर्ग.
729.
28चा वर्ग.
784.
29चा वर्ग.
841.
30चा वर्ग.
900.
31चा वर्ग.
300, 961.
32चा वर्ग.
1024.
33चा वर्ग.
1089.
34चा वर्ग.
1156.
35चा वर्ग.
1225.
36चा वर्ग.
1296.
37चा वर्ग.
1369.
38चा वर्ग.
1444.
39चा वर्ग.
1521.
40चा वर्ग.
1600.
41चा वर्ग.
1681.
42चा वर्ग.
1764.
43चा वर्ग.
1849.
44चा वर्ग.
1936.
45चा वर्ग.
2025.
46चा वर्ग.
2116.
47चा वर्ग.
2209.
48चा वर्ग.
2304.
49चा वर्ग.
2401.
50चा वर्ग.
2500.
तुझं नाव?
नेहा शिवाजी सावंत.
तुझ्या शाळेचं नाव?
जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक शाळा साखरा.
वर्ग?
सातवा.